अकोला जिल्हा परिषद बांधकाम विभागात भ्रष्टाचाराचे काळे खेळ पुन्हा एकदा उघड झाले आहेत. काम वाटपात तब्बल 60 कोटी 70 लाखांचा घोटाळा झाल्याचा आरोप होत असून कमिशनशिवाय कोणतेही काम मंजूर होत नसल्याने संतापाचा स्फोट झाला आहे. अकोला जिल्हा परिषद बांधकाम विभागात कमिशनखोरी आणि गैरव्यवहाराचे गंभीर आरोप समोर आले आहेत. ठराविक कंत्राटदारांना फायद्याचं काम मिळावं यासाठी टेंडर प्रक्रियेत हस्तक्षेप, आमदाराचे नाव सांगून अडथळे निर्माण करणे आणि गुप्त पद्धतीने कोट्यवधी रुपयांची कामे वाटप करणे असा भ्रष्टाचाराचा महाप्रपंच उघडकीस आला आहे. 4 नोव्हेंबर रोजी संविधान भवनात झालेल्या काम वाटप समितीच्या सभेत केवळ 22 कामांची किंमत 33 लाख दाखवली असताना प्रत्यक्षात 7 कोटी 70 लाखांचे काम वाटप झाल्याचे दस्तऐवजांसह निदर्शनास आले. अकोट तालुक्यातील रामपूर, धारूर, अकोली जहांगीर आणि तेल्हारा तालुक्यातील झरीबाजार, व्हिली, अडगाव बुद्रुक या गावातील कामांच्या टेंडरमध्ये संशयास्पद हस्तक्षेप झाल्याचे आरोप आहेत. परिस्थिती सुधारली नाही तर कार्यकारी अभियंत्यास काळे फासले जातील असा थेट इशारा स्थानिक प्रतिनिधींनी दिला आहे. जिल्हा परिषदेसारख्या विकास संस्थेत वाढत चाललेला हा भ्रष्टाचार ग्रामीण भागातील रस्ते, पाणी पुरवठा आणि शाळांसारख्या मूलभूत सुविधांवर घाला घालत आहे. जनतेचा प्रश्न सरळ आहे, अधिकाऱ्यांचे कमिशन आधी की नागरिकांचा विकास? संपूर्ण जिल्हा प्रशासन आता या गंभीर आरोपांकडे कसं बघतं याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्हा परिषदेमध्ये विविध विकास कामांच्या वाटपासाठी परवा एक बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये केवळ 22 कामं आणि 34 लाखांची कामं जी आहेत ती किरकोळ दुरुस्तीची दाखवून ती सभा आटोपण्यात आली. त्यावर या संदर्भात 3 संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे आणि इथे विशिष्ट कंत्राटदारांना कोटी 1.5 कोटीची कामं देण्याच्यासाठी आमदार आणि खासदारांची नावं सांगून जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात कमिशनखोरी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, युवा आघाडीच्या वतीने आज आम्ही इथे कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत. आम्ही अपेक्षा करतो की जिल्हा परिषदेत जी कमिशनखोरी सुरू आहे ती तातडीने बंद झाली पाहिजे. काम वाटपमध्ये एक मोठी यादी हाईड करून इथे कमिशनखोरी सुरू आहे ती थांबली पाहिजे आणि ती होणार नसेल तर सोमवारी कार्यकारी अभियंत्यांना काळं फासण्याचं काम जिल्हा परिषदेत येऊन युवक आघाडीची टीम करेल, त्यासाठी त्यांनी तयार राहिलं पाहिजे.